केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना एक मोठं गिफ्ट दिलंय. खरीपच्या 14 पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे आणि त्यानुसार कापसाला आता 7,121 रुपये, भाताला 2,300 रुपये किमान आधारभूत किंमत मंजूर करण्यात आली आहे. सरकारच्या या निर्णयाचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. मात्र यामुळे सरकारच्या तिजोरीवर सुमारे 2 लाख कोटी रुपयांचा भार सुद्धा पडणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी केंद्र सरकारनं दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी एक मोठं गिफ्ट म्हणता येईल. MSP आता वाढलेली आहे आणि खरीपाची 14 पिकं आहेत, यामध्ये किमान आधारभूत किमतीत ही मोठी वाढ करण्यात आली आहे आणि त्यानुसार कापसाला आता 7,121 रुपये, भाताला 2,300 रुपये किमान आधारभूत किंमत मंजूर करण्यात आलेली आहे. सरकारनं या निर्णयानं घेऊन खरं तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. पाहूया आपण कोणत्या पिकाच्या किमान आधारभूत किमतींमध्ये वाढ करण्यात आली आहे. अशी खरीपातली 14 पिकं आहेत. मूग 8,692, तूर 7,550 प्रति क्विंटल, उडीद 7,400 प्रति क्विंटल, ज्वारी 3,371 रुपये प्रति क्विंटल. खरीपातली मुख्य पिकं आहेत, याच्या MSP मध्ये आता वाढ झाली आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक निर्णय. बाजरी 2,625, नाचणी 2,490, तसंच भात 2,300 प्रति क्विंटल. सूर्यफुलासाठी प्रति क्विंटलला दर मिळणारे 7,280, तिळासाठी आहे प्रति क्विंटल 9,267, तसंच रेपसीडसाठी 8,717 आणि कापूस 7,121. भुईमुगासाठी आहे 6,743, सोयाबीनसाठी 4,892 आणि मका 2,225.
Zee 24 taas.